गेल्या सात महिन्यांपासून नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटता सुटत नाहीये आणि त्यामुळं दोन्ही ठिकाणाचं पालकमंत्रीपद महायुतीसाठी अवघड जागेचं दुखणं होऊन बसलंय. किमान पंधरा ऑगस्टला ध्वजारोहण करण्याची संधी मिळेल या आशेवर असलेल्या भरत गोगावले आणि दादा भुसेंच्या आशेवर पुन्हा एकदा पाणी फिरलंय आणि त्यामुळं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याचं बोललं जातंय. याच नाराजी संदर्भातला हा रिपोर्ट.
नाही, ठीक आहे ना, वरिष्ठांनी दिलेला निर्णय आहे तो आम्हाला मान्य करावा लागेल.
ओम फट फट स्वाहा, ओम फट फट स्वाहा.
आमची मागणी ही पालकमंत्री पदाचीच आहे आणि पालकमंत्री भरत गोगावलेच होणार याची आम्हाला खात्री आहे.
ज्या भरत शेठ यांनी पालकमंत्रीपदासाठी थेट होम हवनाचा नाद केल्याचा आरोप होतोय, त्याच गोगावलेंचं नशीब पुन्हा एकदा ओम फट स्वाहा झालंय. कारण रायगडमध्ये आदिती तटकरेंना ध्वजारोहण करण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे मंत्री भरत गोगावलेंच्या नाराजीच्या चर्चा आता पुन्हा सुरू झाल्या.
नाही, ठीक आहे ना, वरिष्ठांनी दिलेला निर्णय आहे तो आम्हाला मान्य करावा लागेल आणि पुढच्याला पण वरिष्ठ जो आमच्यासाठी निर्णय देईल तो आम्ही मान्य करू.
पण तुमची तुम्ही सातत्यानं आग्रही होता, तुम तुम्हाला हे मान्य आहे का त्यांनी झेंडावंदन करणं?
ठीक आहे, आता वरिष्ठांनी काय विचार करून ठरवलेला आहे ते त्यांचं त्यांना माहिती आहे. आम्ही कधी विचारत नाही की त्यांना कशाला दिलात किंवा का ठरवलात.
रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटलेला नाही, पण आदिती तटकरेच आता झेंडावंदन करणार आहे अशी माहिती समोर.
माझ्या माझ्या माहितीप्रमाणे दोन काळ्या जादूचे पुजारी ऑलरेडी रायगडमध्ये पोहोचले. ओम फट फट स्वाहा, ओम फट फट स्वाहा.
गेल्या सात महिन्यांपासून नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा कायम आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी मंत्री भरत गोगावले हे देव पाण्यात घालून बसलेत, तर नाशिकच्या पालकमंत्रीपदाकडे दादा भुसे हे नजर लावून बसले. त्यामुळे रायगड असो वा नाशिक या दोन्ही पालकमंत्रीपदावर शिंदेंच्या शिवसेनेनं पुन्हा आपला दावा ठोकलाय.
असं काही कोणाची नाराजी वगैरे असायची काही कारण नाही.
तटकरे यांना झेंडावंदन करायला दिलं होतं, यावेळी यावेळी गोगावलेंना द्यावं अशी मागणी होती शिवसेनेची.
नाही नाही, अशी काही मागणी होती. आमची मागणी आमची मागणी स्वतः पालकमंत्री पदाचीच आहे. आमची मागणी ही पालकमंत्री पदाचीच आहे आणि पालकमंत्री भरत गोगावलेच होणार याची आम्हाला खात्री आहे.
आजही मी रायगडच्या विषयावर ठाम आहे की पालकमंत्री करत असताना आमच्या भरतशेठ गोगावलेंचा विचार झाला पाहिजे आणि नाशिकचा विचार करत असताना दादासाहेब भुसेंचा झाला पाहिजे. आजही मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे, परंतु याचे सगळे निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतात. मी मांडलेलं मत एक माझं सहकारी म्हणून मांडलेलं मत आहे आणि आजची यादी जी आहे ही पालकमंत्र्यांची यादी नसून रायगड आणि नाशिकची यादी ध्वज ध्वजवंदनासाठी कुठच्या मंत्र्याला नेमलेला आहे त्या मंत्री महोदयांची ती यादी.
नाशिकमध्ये पंधरा ऑगस्टला मंत्री गिरीश महाजन तर रायगडात आदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येणार आहे. मात्र यामुळं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज असल्याचं बोललं जात असून त्यांनी कॅबिनेट बैठकीला हजेरी लावली नसल्याचं सुद्धा समजतंय. तर मंत्री भरत गोगावलेही दिल्लीत असल्याने कॅबिनेटला गैरहजर होते. त्यामुळे पालकमंत्री पदावरून महायुतीत नाराजी नाट्य पुन्हा उफाळून आल्याचं बोललं जात आहे.
आणि मला वाटतं तो विषय, तो निर्णय सगळा वरिष्ठांचा आहे. मान्य देवेंद्रजी आहेत, मान्य शिंदे साहेब आहेत, मान्य दादा आहेत, हे तिघं बसूनच या विषयावर निर्णय करतील, त्यांनी तो केलेला आहे. मला वाटतं की हा काही वादाचा विषय नाही आमच्याकडे सर्व, पण सामंजस्याने सगळा हा विषय मला वाटतं ते संपवतो. कामामुळे असतील, मला नाही वाटत, त्याचे सगळे मंत्री होते, मंत्रिमंडळातले शिवसेनेचे सगळे ए टू झेड सगळे मंत्री हजर होते असतात.
आज एकनाथ शिंदेचं चारी बाजूनं ह्युमिलेशन ज्याला म्हणतात, त्यांना चारी बाजूनं अशी वातावरण निर्मिती करायची चालली की त्यांनी स्वतःहून यातून बाहेर पडावं. आज भारतीय जनता पार्टीला एकनाथ शिंदेच्या पाठिंब्याची गरज नाही. एकनाथ शिंदेनी पाठिंबा आहे तर अजित पवारांची गरज नाही. पण अजित पवार खूप चलाकीनं वागतायत. त्यांनी आपलं एक भाजपाला असं काही पकडून ठेवलंय, पकडून कदाचित ती मग इरिगेशनची फाईल सुद्धा त्याला जबाबदार असेल.
रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा शिवसेना आमदारांची संख्या जास्त असल्याने शिवसेनेचा पालकमंत्रीपदावर दावा करण्यात आलाय. पण यावेळीही शिवसेनेच्या संख्याबळापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं राजकीय वजन भारी पडलंय. तर आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकचं पालकमंत्रीपद भाजप आपल्याकडेच राखू इच्छित आहे. त्यामुळे रायगड आणि नाशिकचं पालकमंत्रीपद महायुतीसाठी अवघड जागेचं दुखणं होऊन बसलंय. Bureau report, Pudhari news.